मंडळी, kishkinda recipeमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. आज मी तिळाची करंजी बनवणार आहे. चला तर बनवूया. हे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलो खोबऱ्याचं खीस केले मी. हे एक पाव तीळ आहेत, हे पन्नास ग्राम काजू आहेत आणि पन्नास ग्राम बदाम आहेत आणि ही खसखस आहे आणि हे थोडंसं तेल आहे बदाम काजू भाजण्यासाठी. याला काही तेल लागत नाही आहे. तर चला मी आता भाजून घेते. पहिले प्रथम मी खसखस भाजून घेते. हे आता खसखस आपण भाजून घेतली, जास्त पण भाजायची नाही. आता हे तीळ भाजून घेऊ. तीळ भाजून झाले, थंड झाले की आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यावं लागतील थोडेसे. घ्यायचं नुसते अर्धे अर्धे झाले पाहिजे असं आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे असं तडतड झालं, आता मस्त चांगले तीळ भाजून झाले, ह्यांना पण काढून घेऊ. आता खोबऱ्याचं खीस घेऊ भाजून. हलक्या ह्याच्यावर भाजून घ्यायचं, कमी गॅसवर, आणि जास्त लाल पण होऊ द्यायचं नाही. हे आता हे आता आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेते मी. तर थोडंसं तेल टाकून काजू आणि बदाम खसखस अशी ह्याच्यावर टाकून घ्यायची. ते असे बदाम चांगले भाजू द्यायचे, म्हणजे असं करंजीमध्ये खुसखुशीत दाताखाली येते तर छान वाटते करंजी खाताना. काजू टाकले, काढून घेतले. हे काजू काढून घेतले आणि असं मिक्स करून घेते ह्याला खसखस हे. आणि आता हे तीळ टाकून घेते ह्याच्यात. आता असं मिक्स करून घेऊया चांगलं. हे आता मिक्स करून झालेलं आहे. आता मी तुम्हाला गूळ हे करून दाखवते. हां, असं पाणी टाकायचं थोडंसं. आपल्याला हा गूळ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, कारण गुळाचा पाक केला ना तर मग पाक नाही करायचा, फक्त ते मेल्ट करून घ्यायचं व्यवस्थित. असा असा गूळ चोळला तर ते बरोबर मिक्स होत नाही ना, त्याच्यामुळे मी असं त्याला मिक्स करून घेणार आहे. हे असं आपल्याला गुळाची तार करायची नाही, तर फक्त हा मेल्ट झाला पाहिजे व्यवस्थित, मिक्स झालं पाहिजे छान, तार करायची नाही. याचा आमचं झालेला आहे गुळाचा पाक मस्त. आता मी गॅस बंद करून घेते, त्यात टाकून घेऊ. तर असं का काय गुळामध्ये कधी खडे पण असतात ना, त्याच्यामुळे आपण हे असं मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित. आता हे आपलं सारण तयार झालं आहे. तर करंजीसाठी पीठ भिजवून घेऊया. सारण आपलं तयार झालं आहे. बस, आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण मैद्याचं पीठ भिजवून घेऊया आणि करंज्या करून घेऊया. या हे ह्या करंज्या आता मी बनवून घेतलेल्या आहेत. पीठ वगैरे भिजवताना दाखवलेलं नाही आहे आणि आता मी ह्या तळून घेत आहे. कमी गॅस करून अशा तळून घ्यायच्या. जर तुम्हाला जास्त लाल हवे असेल तर लाल करून घ्या, नाही तर अशा थोड्याशा व्हाईट ठेवायच्या असतील तर ठेवू शकता तुम्ही. तर मी थोड्याशा लाल करणार आहे. करंजी आवडली असेल तर किष्किंधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, ट्राय करा, सबस्क्राईब करा. Thank you.